रामराम मंडळी, माझ्या नवीन एक मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बापू, माणूस ज्यावेळेस मरतो, त्याचा मृत्यू होतो, त्यावेळेस त्याचं काय होत असेल त्या आत्म्याचं?
हं, हं, हं. काय होते दुसरं? हां.
तर मी एक सेकंदात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की माणूस मेल्यानंतर त्या मा व्यक्तीचं काय होतंय.
हं, हं, हं,
तर तुम्ही फक्त असं म्हणू नका की तुम्ही जाऊन आलाव का.
हं.
खरं का बापू?
हो, खरं आहे.
जाऊन तर कोणी कुठंच येत नसतं, पण कुठंतरी आपण वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं.
हो हां हां, बरोबर बरोबर आहे.
खरं आहे का? हां, तर एक सेकंदात सांगण्याचा प्रयत्न करतो. माणूस ज्यावेळेस मरतो, मृत्यू पावतो बापू, त्यावेळेस त्याच्या त्या डेड बॉडीतून आत्मा बाजूला सरकतो, बाजूला होतोय आत्मा.
हं, हां. हं, हं.
बाजूला झाल्यानंतर
कोणी टाकून जात आहे.
कितीतरी वेळेस कितीतरी प्रयत्न करतंय, असं रानू माळा असं पळाय पळून त्या आत्म्यात, त्या ह्याच्यामध्ये, त्या डेड बॉडीमध्ये परत जाऊन त्या डेड बॉडीला उठवायचा प्रयत्न करतंय बापू, की त्याला माहीत नसतंय आपलं शरीर आपल्याला सोडून गेलेलं आहे म्हणून.
हं. हां. हो हो, बरोबर आहे. हां.
ते कितीतरी वेळेस उठवायचा प्रयत्न करतंय त्या शरीराला, पण ते शरीर त्याला साथ देत नाही त्या आत्म्याला, कारण त्यातून फक्त आत्मा बाजूला निघालेला असतो, शरीर संपलेलं असतं त्या टायमात, ज्यावेळेस प्राण जातो त्यावेळेस.
हो हो. हं, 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 हं.
तिथून पुढे त्या डेड बॉडीला ज्यावेळेस चितेवर बापू ठेवलेलं असतंय त्यावेळेस सुद्धा बापू आत्मा खूप बेचैन झालेला असतंय त्या डेड बॉडीला उठवण्यासाठी.
हां हां. हं. हो हो. हं, हं,
कवर जोपर्यंत त्या चितेला आग देत नाही, तर ज्यावेळेस त्या चितेला अग्नी दिली त्याच वेळेस आत्मा बाजूला हो थांबून त्याला समजतं की आता आपलं शरीर आपल्याला परत मिळू शकत नाही, आपलं शरीर आता गेलेलं आहे आपल्याला सोडून.
हं, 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 हं. हां. हं, हं.
एवढं झाल्याच्या नंतर आत्मा कुठं जातंय?
हां. आत्मा.
आत्मा डायरेक्ट वरी तर जात नाही.
हं,
मग आत्मा बापू दहा दिवस त्या जे व्यक्ती होता त्याला त्या जे आवडत आहे समजा जिवंत असताना, कुणाला पैसा आवडतोय बापू, कुणाला लेकरं आवडते, तर कुणाला बंगला गाडी, कुणाला फिरायला आवडतंय, तर ती आत्मा त्या दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी जाऊन येते.
हं, हं, हं. हां. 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 हं,
या ज्याला पैशात पैसे आवडत होते ती आत्मा दहा दिवस त्या पैशापाशी थांबणार.
हं, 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 हं.
ज्यांना लेकरं आवडत होते बापू, ती आत्मा दहा दिवस त्या लेकरापाशीच थांबणार.
हां. हं.
त्या दहा दिवसामध्ये ते पूर्ण करून घेत आहे.
बरोबर.
हां, आपल्याला वाटतंय की आ त्याच वेळेस आपलं आत्मा वरी गेली, वरी जात नाही, फक्त आपलं शरीर हे होऊन जातं.
हं.
आत्मा दहा दिवस आपल्या माणसामध्येच राहते, पण आपल्याला दिसत नाही.
हां. हं.
बरोबर आहे.
हां.
मग ज्यावेळेस दहावा त्याचा दिवस होतो आणि दहाव्या दिवशी त्याची काय जी विधी असते या, ती दहाव्या दिवसाची विधी पूर्ण केल्याच्या नंतर
हं, हं.
डायरेक्ट आत्मा स्वर्गात जातो बापू, दहाव्या दिवसाच्या नंतर.
अयो, बरोबर. हं. हां.
मग स्वर्गात गेल्याच्या नंतर काय होतंय हे पाहण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ बघा.
हां.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हं.